नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे कार्ड दिले जात आहेत मित्रांनो, ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये चालणार आहे या व्हिडिओमध्ये पुणे जिल्हा घेत आहे मित्रांनो. पुणे जिल्ह्यामध्ये कोणकोणते दवाखाने असे आहेत जे की प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत येतात, ज्या दवाखान्यामध्ये हे कार्ड म्हणजेच आयुष्मान भारत कार्ड हे चालणार आहे, त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर मित्रांनो, टोटल पुणे जिल्ह्यामध्ये एकशे चोपन्न असे दवाखाने आहेत मित्रांनो, जे की P M J A Y म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत येतात. या दवाखान्यामध्ये पाच लाखांपर्यंत मुफ्तमध्ये इलाज केला जातो मित्रांनो. त्याच दवाखान्यांची नावं आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय सिरियल नंबर दिलेले आहे, हॉस्पिटल नेम जे दिलेलं आहे त्याच्या खाली दवाखान्याचे नावे असणार आहेत. इथे स्टेट, डिस्ट्रिक्ट, हॉस्पिटल टाईपमध्ये मित्रांनो पब्लिक आहे का प्रायव्हेट आहे, तुम्हाला प्रायव्हेट दवाखान्यामध्ये सुद्धा मित्रांनो या कार्डच्या माध्यमातून इलाज करता येणार आहे. त्यानंतर इथे ॲप्लिकेशन स्टेटस सुद्धा तुम्ही त्या दवाखान्याचं पाहू शकणार आहात, अप्रूव्ह आहे का नाही. त्यानंतर इथे हे दवाखाना P M J A Y म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत येतं का हे दाखवलेलं आहे. तर सर्वात पहिले मित्रांनो, मी तुम्हाला दवाखान्यांची नावे वन बाय वन वाचून दाखवत आहे मित्रांनो. तर तुम्ही जर पुण्यातून असाल तर मित्रांनो, इमर्जन्सी काही जर असेल तर तुम्हालाही माहिती असणं गरजेचं आहे की प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत हे हे दवाखाने येतात, त्या दवाखान्यांची नावे आपण पाहूयात. एक नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय कमला नेहरू हॉस्पिटल पुणे. दोन नंबरचा पाहू शकताय S D H hundred Baramati dist Pune. तीन नंबरला पाहू शकताय आर एच जुन्नर. त्यानंतर रिजनल मेंटल हॉस्पिटल पुणे. त्यानंतर नायडू हॉस्पिटल आहे, woman has hospital Baramati dist Pune, composite hospital C R P F Pune, district hospital Pune, sub district hospital मानख Mankhurd, Sardar Vallabhbhai Patel cantonment general hospital Pune. त्यानंतर अकरा नंबरचं हॉस्पिटल तुम्ही इथे पाहू शकताय ससून जनरल हॉस्पिटल पुणे. त्यानंतर यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटल. त्यानंतर Surya hospital private limited, Surya Sahyadri hospital, unique neonatal and paediatric intensive care unit private limited. त्यानंतर Siddhivinayak A K hospital and research centre, Shrimati Kashibai Navale medical college and general hospital Nare, Pawar multi speciality hospital and diagnostic centre private limited, Varad Vinayak multi speciality hospital आहे. त्यानंतर श्लोक हॉस्पिटल, त्यानंतर संजीवनी मेडिकल फाउंडेशन लोणावळा. त्यानंतर एकवीस नंबरचं हॉस्पिटल तुम्ही इथे पाहू शकताय P B M S H V Desai eye hospital आहे. बावीस नंबरला डी आर मते हॉस्पिटल आहे.
त्यानंतर Shri hospital Criticare and trauma centre private limited, Kharadi Hadapsar bypass road, Pune. त्यानंतर get well multi speciality hospital आहे. त्यानंतर Aundh institute of medical science Aundh आहे. त्यानंतर बारामती हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड आहे. त्यानंतर Desai accident and general hospital आहे. श्वास मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल खराडी आहे. त्यानंतर भंडारे हॉस्पिटल आहे. त्यानंतर भीमाशंकर हॉस्पिटल आहे. एकतीस नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकता, Symbiosis university hospital and research centre आहे. त्यानंतर रायझिंग मेडिकल मेडिकेअर हॉस्पिटल आहे. त्यानंतर Yogeshwari hospital and I C U आहे. A C C O R D hospital आहे. त्यानंतर शिंगोटे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल प्रसूतीगृह आहे. त्यानंतर महालक्ष्मी हॉस्पिटल आहे. Integrated cancer treatment and research centre Wagholi आहे. त्यानंतर advanced dental clinic and oral surgical centre आहे. त्यानंतर Kabre orthopaedic spine and dental centre आहे. त्यानंतर आधार हॉस्पिटल आहे. एक्केचाळीस नंबरचं पाहू शकताय, दादा लेझर I institute आहे. त्यानंतर डी आर प्र Prabhatenis eye clinic and advance laser centre आहे. त्यानंतर दुधभाते नेत्रालया रेटिंग सेंटर आहे, रेटिनिया सेंटर आहे. त्यानंतर Fortunes health care private limited आहे. त्यानंतर जीवन ज्योती हॉस्पिटल आहे. जीवनरेखा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर Kabre orthopaedic spine and dental centre आहे मित्रांनो. त्यानंतर माकन हॉस्पिटल आहे. त्यानंतर Max neuro hospital private limited आहे. ओम क्लिनिक I care आहे. आणि एकावन्न नंबरला तुम्ही पाहू शकताय ओम पॅथॉलॉजी लॅब लॅबोरेटरी आहे. आणि त्या Rajveer health service private limited, Phoenix hospital आहे. साईनाथ हॉस्पिटल आहे. Shendkar health care and hospitality services private limited आहे. Shivam multi speciality and accident care centre आहे. स्टार हॉस्पिटल आहे. Dental cosmetic and implant centre आहे. त्यानंतर विनोद मेमोरियल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर national institute of ophthalmology Aundh आहे. त्यानंतर नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ शिवाजीनगर आहे मित्रांनो. त्यानंतर इथे एकसष्ट नंबरचं हॉस्पिटल पाहू शकताय, संजीवनी हॉस्पिटल आहे. अमेय नेत्रालया निगडी आहे. दीनदयाल मेमोरियल हॉस्पिटल शिवाजीनगर आहे. D R Agarwals health care L T D आहे. त्यानंतर बनसळ हॉस्पिटल आहे. त्यानंतर आयमॅक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर कोहराडे हॉस्पिटल आहे. त्यानंतर कोटबागे हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड आहे. एन एम वाडा इन्स्टिट्यूट ऑफ आहे, ससून रोड आहे. त्यानंतर रांका हॉस्पिटल आहे. एकाहत्तर नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकताय, स्रा Saishree orthopaedic super speciality joint replacement centre आहे. त्यानंतर Sancheti hospital for specialised surgery आहे. त्यानंतर शारदा क्लिनिक आहे. अथर्व ॲक्सिडेंट हॉस्पिटल आहे. राव नर्सिंग होम बिबवेवाडी पुणे आहे. लोक लोकमान्य हॉस्पिटल चिंचवड आहे. पवना हॉस्पिटल आहे. त्यानंतर Bharati hospital and research centre आहे. त्यानंतर Deshpande eye hospital and laser centre आहे. Mahavir super speciality hospital and laser centre आहे मित्रांनो. आता एक्क्याऐंशी नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकता, संजीवन हॉस्पिटल आहे. त्यानंतर S M C R S हार्दिकर हॉस्पिटल आहे. त्यानंतर Grant Medical Foundation Ruby Hall Clinic आहे. त्यानंतर Sai Ananya Eye and Health Care Centre आहे. त्यानंतर पिओनियर हॉस्पिटल आहे. त्यानंतर जहांगीर हॉस्पिटल आहे. त्यानंतर लोकमान्य हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड निगडी आहे. त्यानंतर Jadhav Eye Foundation Research and Development Centre, Shashwat Health Service Private Limited, Brahmachaitanya Super Speciality Hospital Private Limited आहे. कृष्णा हॉस्पिटल पौड रोड पुणे आहे. त्यानंतर नोबल हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड आहे. आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटल आहे. त्यानंतर शाश्वत हॉस्पिटल औंध आहे. त्यानंतर देसाई I hospital आहे. त्यानंतर साधू आसवानी मिशन मेडिकल कॉम्प्लेक्स आहे. त्यानंतर A S G hospital private limited आहे. वाघ I clinic आहे. O J A S multi speciality hospital आहे. त्यानंतर धनश्री हॉस्पिटल आहे. आता एकशे दोन नंबरचं हॉस्पिटल तुम्ही इथे पाहू शकता. D R D Y Patil College and Hospital आहे. ओम हॉस्पिटल आहे. गुंजकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर समारन ॲडव्हान्स सेंटर क्लिनिक आहे. त्यानंतर सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हडपसर आहे. त्यानंतर श्रद्धा हॉस्पिटल आहे. त्यानंतर धाकणे हॉस्पिटल पुणे आहे. Vision next foundation Dattatray Walse Patil eye care hospital आहे. त्यानंतर मोरिया मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटल चिंचवड पुणे प्रायव्हेट लिमिटेड आहे. एकशे बारा नंबरचं हॉस्पिटल तुम्ही इथे पाहू शकताय. मुस्लिम स्पेशालिटी हॉस्पिटल पुणे आहे. अग्रवाल्स I hospital आहे. त्यानंतर सायली नर्सिंग होम आहे. त्यानंतर Asian Eye Hospital and Laser Institute आहे. Symbiosis University Hospital and Research Centre आहे. इंदापूर क्रिटिकेअर सेंटर आहे. त्यानंतर जहांगीर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर Shri Narasimha Saraswati Medical Foundation, Indrayani Hospital and Cancer Institute आहे मित्रांनो. त्यानंतर एकशे वीसला लाईफ लाईन हॉस्पिटल आहे. न्यू न्यू थेरगाव हॉस्पिटल आहे मित्रांनो. आणि एकशे बावीस नंबरला तुम्ही पाहू शकताय ओंकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल पुणे आहे. त्यानंतर धकणे हॉस्पिटल आहे. त्यानंतर मोलानी I care centre आहे. त्यानंतर A S J hospital private limited आहे. सूर्या हॉस्पिटल शंकरापूर आहे. त्यानंतर खवटे Accident and Ortho Hospital down Daund Pune private limited आहे. त्यानंतर गुंजकर मल्टी स्पेशालिटी आहे. त्यानंतर फडतरे हॉस्पिटल जुन जुन्नर पुणे प्रायव्हेट लिमिटेड आहे. त्यानंतर D Y Patil College and Ayurveda Research Centre Pune. त्यानंतर life point multi speciality hospital Wakad Pune आहे. त्यानंतर एकशे बत्तीस नंबरला तुम्ही पाहू शकताय Nirmaya Super Speciality Hospital and Cancer Centre Pune आहे. त्यानंतर Medicover K L E Hospital Unity a unit आहे मित्रांनो. त्यानंतर एकशे चौतीसला तुम्ही पाहू शकताय समर्थ हॉस्पिटल आहे, गिरिराज हॉस्पिटल आहे, ओम हॉस्पिटल आहे, लोकमान्य हॉस्पिटल चिंचवड आहे, पवन हॉस्पिटल आहे, अपेक्स हॉस्पिटल आहे, Nirmaya Medical Foundation and Research Centre Private Limited आहे. एकशे एक्केचाळीसला तुम्ही पाहू शकता D Y Patil Medical College Hospital and Research Centre Pimpri Pune आहे. त्यानंतर देवयानी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. Doctor Bhausaheb Sardesai Talegaon rural hospital आहे. Kulkarni Medical Foundation पॅरामाइड हॉस्पिटल आहे, श्री मयुरेश्वर रुरल हॉस्पिटल आहे, त्यानंतर Bharati hospital and research centre आहे, त्यानंतर ओम चैतन्य हॉस्पिटल आहे, श्री हॉस्पिटल आहे, Indrayani hospital and cancer institute आहे, केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. आता एकशे एकावन्न नंबरला हॉस्पिटल पाहू शकताय, पिओनियर हॉस्पिटल आहे, त्यानंतर E S I C hospital Bibwewadi Pune आहे. त्रेपन्न नंबरला लाल पाट लॅब्स एल टी डी आहे आणि एकशे चोपन्न नंबरचा दवाखाना मित्रांनो तुम्ही पाहू शकताय कृष्णा डायग्नॉस्टिक्स लिमिटेड आहे मित्रांनो. मित्रांनो, असे टोटल पुणे जिल्ह्यामध्ये एकशे चोपन्न असे दवाखाने आहेत ज्या दवाखान्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड, ज्याला आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणतो, तो कार्ड मित्रांनो या एकशे चोपन्न दवाखान्यामध्ये त्याचा यूज केला जातो मित्रांनो आणि पाच लाखांपर्यंत मुफ्त इलाज हा केला जातो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जिल्हा कव्हर केलेला आहे. प्रधानमंत्री आयुष्यमान कार्ड मध्ये येणाऱ्या दवाखान्यांची नावे पाहिलेली आहेत. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो दुसरा जिल्हा कव्हर करणार आहे, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.